आजची तरुण पिढी ही मोठ्या संख्येनं नशेच्या आहारी गेल्याचं पाहायला मिळतं. यश अपयश, बेरोजगारी, चुकीची संगत, कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीमुळे आलेलं नैराश्य या आणि अशा अनेक कारणांमुळे तरुणाई या नशेच्या आहारी जाते. कल्याणमध्येही अशीच एक धक्कादायक घटना समोर आली. एका उच्चभ्रू कुटुंबातील सुशिक्षित तरुणाला पोलिसांनी तीन किलो गांजासह ताब्यात घेतलं. झालं असं की भुवनेश्वर एक्सप्रेसमधून अंबरनाथ रेल्वे स्थानकाजवळ गस्ती दरम्यान रेल्वे सुरक्षा बलाच्या पथकानं एका तरुणाला विना तिकीट प्रवास करताना ताब्यात घेतलं. यावेळी त्याची झडती झाली आणि झडती दरम्यान जवळपास साडेतीन किलो गांजा त्याच्याजवळ आढळला. या गांजा तस्कर तरुणाचं भिंग फुटलं. भावेश गायकवाड असं या तरुणाचं नाव. प्राथमिक तपासादरम्यान धक्कादायक माहिती समोर आली. भावेश हा उच्चभ्रू कुटुंबातील तरुण. हॉटेल मॅनेजमेंटचं त्याने शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर कॅफे सुरू केलं. मात्र या दरम्यान तो नशेबाज मित्रांच्या संगतीत गेला. त्यांच्या संगतीत नशेच्या इतका आहारी गेला की पैसे कुठे खर्च करायचा याचा पत्ताही त्याला लागायचा नाही. त्यानंतर त्याचा कॅफेही बंद झाला. त्याच्या सोन्याचे दागिने गहाण ठेवले. सर्व काही गमावल्यानं पैशांसाठी भावेश गांजा तस्करीकडे वळाला. याच दरम्यान गांजा तस्करी करताना रेल्वे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. कल्याण रेल्वे पोलिसांनी या भावेश विरोधात गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्यात. त्याच्या विरोधात याआधी देखील असेच काही गुन्हे आहेत का, त्यानं गांजा कुठून आणला आणि कोणाला विकणार होता याचा तपास देखील पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.